तर एक कोइन्सिडन्स सांगतो मी तुम्हाला आता काय झालं आमच्यासोबत की आम्ही प्रतीक्षाला कधी कधी असंच ओरडतो मी की डोर थोडा हळू लावत जा. हे सरप्राईज, हे सेकंड सरप्राईज स्पॉईल झाले. बाळा कोणाला पाहिलं आपण आत्ता?
दिया मिर्झा. पण जेव्हा स्वतःच सेक्शन आलं अजिबात दमला नाही, उलट बघतोय की अजून काही घेऊ शकतो का. ते बघ, ते पाहिजे तर दरवाजाला दे, छान वाटतं.
दरवाजाला नको, सेम सेमच ठेवूया. ह्याला आपण एक डार्क कलर देतोच ऑलरेडी या भिंतीला.
हा, ही ही आवडा पूर्ण डार्क मला ही आवडेल भिंत का तर
ॲक्च्युली झालं असं की कालपासून आपण आपल्या घराच्या कलरचं काम चालू केलं आहे. मला ॲक्च्युली त्यावरती व्हिडिओ बनवायचा होता, बट समहाव मी बाहेर असल्यामुळे मला व्हिडिओ नाही करता आला आणि आल्यावरती देखील तितकासा वेळ नाही मिळाला मला व्हिडिओ करायला. तर तुम्ही जर बघत असाल तर सध्या एक हात मारलेला आहे वॉलवरती आपण आणि हा आयव्हरी कलर देतोय आपण आपल्या वॉलला, जेणेकरून व्हिडिओमध्ये थोडासा ब्राईट दिसेल आणि छान वाटेल. पहिला खूपच जास्त डल होता आणि आता आम्ही विचार करतोय की यार त्या कलरमध्ये आम्ही दीड वर्ष कसं काय राहिलो. हा ना,
खरंच सिरियसली आता दिल्यावर असं होतं की कसं चिल्लाय तो कलर.
हा ना, हा चा खूप चांगला वाटतोय.
नाही, हा हा चांगला वाटतोय जरा.
सो ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे.
दोन्ही लाईट लावलं
आता आपण हाच कलर देणार आहोत आणि आम्ही आता बाहेर निघालोय. त्याचं रिझन असं की प्रतीक्षाचा वाढदिवस आहे, त्यासाठी बाहेर निघालो आणि उद्या लगेच आम्ही रिटर्न सुद्धा येणार आहे. हो म्हणा.
होऊ दे, अभिषेकाचं पाणी आहे, आशीर्वादच मिळेल.
असली चांगलं पाणी जातात.
बापरे ऊन किती आहे. बरं ड्रेस छान वाटतोय का?
हा श्रीने मला गिफ्ट केलाय, कसा वाटतोय? छान वाटतोय का सांगा मला नक्की आवर्जून.
छान नाही वाटत, खूप छान वाटतोय.
मला <laughs> मला तर आवडलाय, मस्त आहे.
कोण येते आपल्यासोबत? कोण येते कोण येते गो? ते खाली गेली म्हणा, मनाला बाहेर काढ म्हणा, ये इकडे चल.
चालू कर गाडी.
तर निघालोय फायनली आपण इथून आता. आणि अजूनपर्यंत मी प्रतीक्षाला सांगितलं नाही कुठे चाललोय, बट आता गाडीत बसल्यावरती सांगतो मी. त्याचं कारण असं, जर तिला तिथे जाऊन जर काय प्लॅन करायचे असतील तर आत्ता जर तिला मी सांगितलं तर त्या अकॉर्डिंग ती प्लॅन करू शकते. नाहीतर काय होईल की मी तिला तिथे गेल्यावरती सांगणार, मग तेव्हा वेळ नसणार, चिडचिड होणार, भांडण होणार. त्यापेक्षा आत्ता सांगितलेलं कधीही चांगलं.
चल मग,
चल हा.
बाय.
बाय बाय बाय.
हो, आता वाजले साडेबारा आणि आमचं चेक इन होतं दोनचं आणि इथून जायचं आपल्याला पुण्याला.
वाव, जे तुला आवडत नाही तिकडे घेऊन चाललाय.
तिकडेच घेऊन निघालोय कारण ती जागा तुला आवडते, तुला खूप दिवसापासून जायचं होतं ना, पुणे फिरायचं होतं.
हो,
पण आता पुणे कितपत फिरता यायला माहित नाही आणि अजून देखील मी तिला सांगितलं नाही कुठे जाणार आहे ते. तिला एवढंच फक्त हिंट दिलेलं की आपल्याला शंभर किलोमीटरच्या रेडियसमध्ये जायचंय मुंबईपासून. तर तू काय काय गेस केले होतेस शंभर किलोमीटरच्या रेडियसमध्ये?
येस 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 येस. मी गेस केलं होतं की कर्जत आणि लोणावळा वगैरे आणि काय अलिबाग वगैरे गेस केलं होतं. काय अंदाज आहे, मला इतकं काही असं नॉलेज नाही आहे की कितपत काय अंतरावर आहे, पण जवळपास जर असेल तर मग हेच लोकेशन.
हां
पुणे पण गेस केलं होतं, मग नंतर हा बोला नाही नाही पुण्याला वगैरे नाही जाणार आहे. मग म्हटलं ठीक आहे कर्जतला वगैरे जाऊ शकतो आपण, असं असेल.
हां
पण आता क्या
तर पुण्याला कुठे निघालो हे माहिती आहे तुला? तो पुण्याच्या नावातच एवढे एक्सायटेड झालीस.
नाही नाही नाही,
आपण निघालोय पुण्याच्या ताजमध्ये.
वाव, <laughs> मस्त. आता thank you so much, कारण की why Taj is so special for me, कारण की अ, रतन टाटा सर ते माझे म्हणजे बोलतात ना मी
हा. म्हणजे हिची खूप जास्त इच्छा होती एकदा तरी ताजमध्ये जाऊन स्टे करायचा.
ताज प्रॉपर्टीमध्ये, म्हणजे प्रत्येक ताजची प्रत्येक म्हणजे जी टाटाची जी काही प्रत्येक अ, गोष्ट आहे ती मला खूप जास्त आवडते. आणि मला एकदा तरी अशी इच्छा होती की ताजच्या एका तरी प्रॉपर्टीमध्ये राहायचं आहे, जसं आपलं बजेट होईल जसं काय होईल ते. आणि इतक्या लवकर ती इच्छा पूर्ण होईल असं मला वाटलं नव्हतं, खरंच शपथ वाटलं नव्हतं.
हम्म.
आणि श्रीने ती इच्छा माझी पूर्ण केलेली आहे. Thank you so much जान, अं, एवढा मोठा आणि छान स्पेशल दिवशी माझ्यासाठी असं छान स्टे बुक केल्यामुळे.
हम्म.
आणि खूप छान वाटतंय, भारी वाटतंय.
ठीक आहे, जाऊया आता, अं, कारण एक माइंडेटरी आपला ब्रेक होणार आहे.
आणि
आपला माइंडेटरी सीएनजी ब्रेक घेतलाय. आपलं कसं जाऊन दोनशे दोनशे वीस किलोमीटर होणार आहे, त्यामुळे बोललो इथेच फुल करूया, म्हणजे येईपर्यंत जाऊन येईपर्यंत कुठे परत फुल करायला नको पुण्यामध्ये वगैरे. आणि ऑलरेडी अर्ध्या टाकीपेक्षा वरती आहे, बोललो पुण्यात गर्दीत टाकण्यापेक्षा जाता जाताच आपण टाकून घेऊया. आणि आता तीन एक किलो बसेल असं मला वाटतंय. अडीचशे रुपयाचाच बसला, तीनच किलो बसला जसं मला आता अंदाज आला हिच्या, जसं बाईकचा कसा अंदाज होतो आपल्याला तसं मला हिचा सुद्धा अंदाज आलाय आता. डोर उघडाच आहे जर तुम्हाला दिसत असेल त्या साईडचा, तर प्रतीक्षाला कधी कधी असंच ओरडतो मी की डोर थोडा हळू लावत जा. ती डोर एकदमच आता हळू लावते की डोरच बसत नाही. बस ती लोक गाडी ओळखतात ओळखतात ना तिकडे, म्हणून पुढे हळू. काय लागलं? आरामात.
गाईस, मला माहित नाही मी जे शूट घेतलेले ते श्री अं, खरखर घेईल की नाही व्हिडिओमध्ये, कारण की मी दाखवायचं होतं की आपल्या पनवेलच्या जवळ किती मोठं आणि छान सौंदर्य लाभलंय निसर्गाचं आपल्याला. आणि जे बिल्डर लोक छान छान असे टॉवर बांधतायत ते सगळं तोडून मग पुढे काय बघायला मिळणार माउंटनच्या नावाखाली? काहीच नाही. बंद केलं पाहिजे, थोडं तरी जागा ठेवा निसर्गासाठी असं माझं म्हणणं आहे. एनिवेज,
डेव्हलपमेंट पाहिजे तर तिथे निसर्ग कमी होणारच.
नाही एवढी गरज नाही डेव्हलपमेंटची, बस झाली जेवढी झाली तेवढी खूप झाली. स- भरपूर घरं भरपूर घरं, पण अं, एक रूल बनवला पाहिजे मला असं वाटतं.
अस
एक किंवा दोनच प्रॉपर्टी असल्या पाहिजे एका माणसाकडे, त्याच्याहून जास्त नसल्या पाहिजे, तरच हे कुठेतरी पॉसिबल होईल. नाहीतर सर्रास डोंग डोंगर तोडतील आणि बांधत राहतील हे लोकं. काय अर्थ राहणारच नाही सृष्टीवर. सगळ्या बिल्डिंगीच कॉन्क्रीटचंच जंगल उभं राहणार आहे काही दिवसांनी असं वाटतंय. आणि बाय the way, आता आम्ही ना चाललोय हिंजेवाडीला.
पनवेलमधून आम्ही बाहेर पडत होतो आणि आपल्याकडे ही इन्फोटेनमेंट सिस्टम आहे, तर त्याच्यावरती आपल्याला मॅप बघायची सवय झाली. मला तरी खूप झाली मॅप बघायची सवय.
रस्ता माहीत असला तरी त्या स्क्रीनवरती मॅप हा आपला कंटिन्यू चालू असतो. तर सहज मी प्रतीक्षाला बोललो की एक काम कर, तू लोकेशन लाव पुणे हिंजेवाडी, आपल्याला किती वेळ दाखवतोय बघ. तर त्यांनी नेहमीप्रमाणे मॅप म्हणलं की आपल्या माइंडमध्ये गुगलच येतं, गुगलचा मॅप येतो. तर त्यांनी गुगल मॅपवरती लावलं त्यांनी लोकेशन. तर गुगल मॅपवरती आपल्याला पुण्यावरून हिंजेवाडी साडेतीन तासाचा डिस्टन्स दाखवत होता. तर फॉर अ चेंज म्हणून मी त्याला बोललो एक काम करतो, ॲपल मॅपवरती बघ किती वेळ दाखवतो तुला. पण जेव्हा ती गुगल मॅपवरून ॲपल मॅपवरती स्विच झाली, आमचा डिस्टन्स पोहोचण्याचा हा अर्धा झाला. म्हणजे गुगल मॅपवरती साडेतीन तास दाखवत होते आणि तेच जेव्हा त्यांनी ॲपल मॅप लावला, ॲपल मॅपवरती आम्हाला अवघा दीड तास दाखवते हिंजेवाडीला पोहोचायला. आता ॲपल मॅपलाच धरून आम्ही चालायचं एक रिझन आमचं असं की रिसेंटली आम्ही पुण्याला जाऊन आलो होतो आणि तेव्हा आम्हाला गुगल मॅपने भयंकर फिरवलं होतं आणि त्यामुळे आता ॲपल मॅप सोबतच आपण चाललोय. सो बघूया ॲपल मॅप आपल्याला त्यांनी दिलेल्या टायमिंगला पोहोचवतोय की नाही. तर अडीच वाजेपर्यंत हिंजेवाडीला आपल्याला पोहोचवेल तो, ॲज पर आत्ताचं टायमिंग बघता. आत्ता वाजलेत एक वीस आणि अडीच पर्यंत आपल्याला तिकडे पोहोचवेल. तिथून ताज हॉटेल किती लांब आहे माहित नाही, बट हिंजेवाडीत आपण अडीच पर्यंत पोहोचतो की नाही बघूया. ॲज पर ॲपल मॅप अडीच वाजले आणि अडीच वाजता आपण पोहोचलो पुण्याला. खूप सारे मेसेज, स्टोरी मेन्शन, बरंच काय झालं आहे ना आज.
येस,
झाले सगळ्यांना रिप्लाय देऊन आणि आता मला जे मेसेज आले त्यांना कोण रिप्लाय देणार?
ऑलमोस्ट. <laughs> तू
कसं वाटतंय मग?
खूप छान.
सेकंड फ्लोअरला रूम आहे टू थर्टी टू. हा लिफ्ट लॉबी एरिया, हा हा लॉबी एरिया आहे. टू थर्टी टू आमची रूम नंबर आहे. इकडे लिफ्ट आहे की नाही आधीमध्ये कुठे आले, जवळच आहे.
ट्वेंटी सेवन आली.
Okay, surprise spoil.
<laughs>
हे सरप्राईज, हे सेकंड सरप्राईज स्पॉईल झाले. मी करू काय आता?
मी तरी विचारतीये तुला की काय तू करायला सांगितलंय का?
मी नाही करायला सांगितलं, मी नाही करायला सांगितलं, त्यांच्या ते मर्जीने करते.
एवढा वेळ कसा लागतोय? असं शक्य
पण यार असं कसं होऊ शकतं? सेकंड टाइम काल झालं ते झालं, पण आज पण fake surprise surprise.
कदाचित. Thank you, thank you so much.
देवा, नशीब कॅमेरा चालू होता, म्हणजे तेव्हा कळालं की हे म्हणजे स्पॉईल झालंय हे सुद्धा surprise.
Spoil झाली. Yes yes yes.
अरे रे रे रे, त्याला पण हसायला आलं आपण आलो तेव्हा. तर की लावी. तर ही आहे आमची ताजमधली रूम, काहीशी अशी आहे. हे ॲक्च्युली त्यांना सांगितलं होतं की आधीच करा, बट आता आल्यावरती हिच्या समोरच सगळं झालं. ठीक आहे, ही एवढी अशी आपली रूम आहे.
हे घे तुला माझ्याकडून हे रिटर्न गिफ्ट, माझे हार्ट.
ओह अरे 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 हां, तर सिटी व्ह्यूवाली आपली ही रूम आहे आणि हा सिटी व्ह्यू आहे.
त्यामुळे
ठीक आहे, डिसेंट आहे, इतकीही मोठी नाही आणि तितकीही छोटी नाही, डिसेंट अशी रूम आहे.
Thank you sir. हां, yes please.
Thank you, thank you. So here my cake is. चल तिकडे बसूया आपण.
ठीक आहे, ये. तर केक आलेला आहे प्रतीक्षासाठी. हा माझ्याकडून तुला, काल होता तो तुझ्या दिरांकडून तुला होता.
Okay, thank you so much. Candles करते मी.
तूच करतेस की मी करू? त्याच्यावर पडत आहे ते क्रॉस लाव जरा.
ओके ओके मी कॅन्डल्स बुजवत नाही खरं, मी फक्त असं हे करेन, ऑटोमॅटिक ग्लो होतील.
Happy birthday to you, happy birthday dear my love, happy birthday to you.
Happy birthday to thank you.
नाही, काल तू मला पहिला भरवलंस ना, आता मी तुला भरवतो. Happy birthday.
Thank you. Yum.
आवडला? खूप मस्त केक, खूप मस्त आहे. एवढंच, बट टेस्ट खूप छान आहे याची. Happy?
Yes yes, why not. असा केक खायला कुणाला नाही आवडणार.
आता वाजले साडेसहा आणि आलो आम्ही, पडलो की लगेच झोप लागली. आता मुंबईच्या हेक्टिक लाईफस्टाईलमध्ये ना असं आराम करणं वगैरे अजिबात होत नाही. सतत काही ना काही काही ना काही डोक्यात चालू असताना त्यामुळे झोप ही आपली अजिबात पूर्ण होत नाही. आम्ही नुकतं आलो इथे, पडलो की कधी झोप लागली आमचं आम्हालाच कळलं नाही. तर आता कॉफी पितोय आम्ही. कॉफी पिऊन कुठेतरी बाहेर जायचा विचार आहे. कॉफी पितोय थोडंसं फ्रेश होण्यासाठी आणि झोप जाण्यासाठी. मला कॉफी. तिचे वाढदिवसामुळे कॉलच कॉल चालू आहेत. आता कुठे बाहेर जायचं म्हणजे आम्हाला जायचं आता झुडिओला, <laughs> कारण आम्ही घरून असंच निघालोय, काही सामान नाही घेतलं.
अगं आता आम्ही
म्हणजे लिटरली उद्या घालण्यासाठी कपडेसुद्धा आम्ही घेतले नाहीत. मी एखादा टी शर्ट फक्त कॅरी केला बस. आणि त्यासाठी बोललो झुडिओला जाऊन थोडंसं फिरूनही आलो असतो आणि हॉटेलमधून बाहेर देखील थोडंसं पडलो असतो, कारण बाहेरचा दुसरा कोणताच आपण प्लॅन केलेला नाही.
हो ना, आणि मला नेहमी एक आठवडा आधी येतात आज आधी दोन दिवस आधी
तर पुण्यामध्ये आपले एक जण आहेत खास, तर त्यांच्याशी बोलणं चालू आहे आणि ते आता आपल्याला भेटणार आहेत. मग आम्ही डिनरसोबत करायचा आमचा प्लॅन आहे.
सगळी मजा.
तर आता पुण्यामध्ये आपण फिरतोय, आपण आलो येताना कारनी, पण आता इथून आम्ही झुडिओला निघालोय असंच. तर तिकडे जाण्यासाठी कार आपण नाही घेऊन जात आहे, कारण पुण्यातलं ट्रॅफिक बघतात तेवढी सहनशीलता नाही आहे माझ्यामध्ये की कार घेऊन आपण झुडिओला जाऊ आणि मग रिटर्न येऊ. तर झुडिओला बा आता ओला बुक केली, ओलानीच चाललो आहे आपण तिकडे. म्हणजे इथे जर मी दुपारी आलो, दुपारच्या टायमिंगला इतकं ट्रॅफिक असेल तर आत्ता तर विचारायलाच नको असं मला वाटतंय, असं मी अज्युम करतोय. मग ते इरिटेशन होण्यापेक्षा त्यापेक्षा ओला उबेरने फिरू आपण इकडे. चला, पुण्याला येऊन पण शॉपिंग करायची इच्छा कशी काय होऊ शकते?
कारण की आपलं काल बरोबर शॉपिंग झालं नव्हतं आणि आपल्या मुंबईत जे मिळतं ते पुण्यातही मिळतं. सो तुळशीबागेतही जायचं आहे मला, पण दोन तारखेला जाऊ आपण. दोन तारखेला येणार आहे ना आपण इकडे.
दोन तारखेला अरे हां, दोन तारखेला परत यायचं, विसरलो मी. आता आपली आपण कॉम्पिटिटर कार बुक केलेली आहे, आपल्याकडे डिझायर आहे आणि आता आपल्याला पिकअप करायला ओरा येते. ओरा
ॲक्च्युली आपण आपली कार नाही घेऊन जाऊ, कारण की ट्रॅफिक आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला इथले यूज टू रोड्स नाही माहिती. आपण वी आर not
बोललोय ते.
बोललायच का मग?
हां, आणि तिथून पुढे पण, हां, झुडिओतून पुढे जाण्यासाठी पण आपल्याला पिकअप करायला ओराच येणार आहे.
कट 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 कट. ऑराच आहे ना त्यांची.
हां, त्यांची ओराच आहे. तर आपल्याला ओरा पिकअप करायला येणार होती, पण आता त्यांनी इंटरनल चेंज केलं आणि आता आपल्याला पिकअप करायला वॅगनार येते. आणि हे काय माहीत का त्यांनी, म्हणजे पहिल्या कोणीतरी राईड कॅन्सल केली असेल आणि ती स्वीट झाली इकडे. तर बोलायचा मुद्दा हा की वॅगनार येते आता, आणि तो देखील ट्रॅफिकमध्ये अडकला, त्याला यायला देखील बराच वेळ लागतो. Thank you.
अरे देवा, असं कसं रे?
Okay, O T P nine three one seven.
Nine three one seven गाडी नंबर आहे.
अच्छा, sorry, <laughs> eight six six five.
<laughs>
बाळा, कोणाला पाहिलं आपण आत्ता?
दिया मिर्झा
ओके, आम्ही जस्ट आत्ता बाहेर निघत होतो, तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे केला तिथे दिया मिर्झा सुद्धा आलेला आहेत राहायला.
छान आहे दिसायला.
हो, छान आहे.
म्हणलं कोण आहे?
नाही, ओके ओके, तुझ्या एवढी नाही चांगली.
चले गप बस, नाटक नको करू, मला माहिती आहे.
<laughs>
काय छान.
बापरे, ट्रॅफिक बघा बाहेर किती आहे. आणि आपलं कार घेऊन बाहेर न निघायचं डिसिजन एकदम बेस्ट होता. एवढ्या या ट्रॅफिकमध्ये चालून मी खूप जास्त इरिटेटेड झालो असतो. तर आता इथे प्रॉब्लेम आमच्यासोबत असं झालं आहे, आम्हाला जायचं होतं दुसऱ्या झुडिओमध्ये आणि बुक आमच्याकडून झाला दुसरा झुडिओ. लोकेशन समजली नसल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. आता आपल्याला सोहमभाऊ पिकअप करायला येणार आहे तिकडे, पण आता त्यांना या झुडिओला मला बोलवावं लागेल. आता ही लोकेशन काय सांगायची मला ते समजत नाही. कुठे आलो आपण ग?
हा
कोणत्या झुडिओला आलोय <laughs> कोणतं माहित आहे का?
हे
अंदाजपंचे बुक झाला आणि इथं आलोय आपण आता.
हो ना, पण एंट्रन्स कुठून आहे ह्याचा?
हा काय हा स्टारचा,
हे एंट्रन्स स्टार खा म्हणजे काहीतरी वेगळं आहे.
मग तिथूनच वर जायचं असेल, माहित नाही कुठून आहे यार. यावाला झुडिओला आलोय. जर पुणेकर तुम्हाला माहित असेल तर सांगा ही लोकेशन कोणती आहे. हम्म, छान वाटतोय.
दिवाळीसाठी
एक गोष्ट मी नोटीस केली की मुंबईपेक्षा कलेक्शन खूप चांगले आहे तिकडे. आणि शॉपिंगला आल्यावरती मला माहीत नाही काय होतं, माझं डोकं दुखतं, डोळे दुखतात, पाठ दुखते, हात दुखतात, पाय दुखतात, टाचा दुखतात, सगळंच दुखतं माझं.
सगळं दुखतं तुझं.
झुडिओच्या जस्ट बाहेर आलो आम्ही आता आणि आलो होतो प्रतीक्षासाठी शॉपिंग करायला, बट झालं असं की तिच्यापेक्षा जास्त शॉपिंग माझी म्हणा किंवा माझ्या भावांसाठी आम्ही करून आलोय बाहेर आता.
माझ्यासाठी जेव्हा बघायचं होतं तेव्हा श्री वैतागत होता आणि लिटरली लाईक कुठेतरी मी फिरून येतो, कुठेतरी काहीतरी करतो आणि लक्ष नाही मोबाईलमध्ये.
<laughs>
पण जेव्हा स्वतःचं सेक्शन आलं अजिबात दमला नाही, उलट बघतोय की अजून काही घेऊ शकतो का. मी किती हार्डली टू दोन कुर्ते घेतले, तेही त्याच्या चॉईसचे आहेत म्हणा.
मला काही इतकं छान कलेक्शन आहे छान, पण ठीक आहे, आता घ्यायचं इतकं वाटलं नाही. आणि ह्याने किती शॉर्ट्स घ्याव्या तू? पाच सहा शॉर्ट्स घेतले असतील, घरी वापरणार आहे. टी शर्ट्स घेतलेले आहेत, सगळं घेतलेलं आहे. तेव्हा नाही कंटाळा आला, फक्त माझं घ्यायचा वेळेस कंटाळा येतो का?
अरे ते तसं नाही, तेव्हा मी एंगेज झालो ना तिथे, हे बघ ते बघ हे बघ ते बघ.
मग असं आवडीने बघायचं आपल्या बायकोला काय छान दिसेल, काय घेऊ शकतो आपण, हे ट्राय कर, ते ट्राय कर.
मी नक्की आतून, अरे मी नक्की आतून शिकेन काहीतरी इन फ्युचर, इन फ्युचर शिकेन. तर आता
आता दिवाळी येते, दिवाळीची पण शॉपिंग बाकीच आहे.
बाळा यार शॉपिंग शॉपिंग किती झाले, कालपासून शॉपिंगसाठी फिरतोय
काल बड्डेची झाली,
आणि आज
आज आता उद्या काय घालणार कपडे नाही नव्हते घेऊन आले.
देवा शॉपिंगला रिझन नाही लागत.
आता मी सहा महिने वर्क फ्रॉम होम केलं, त्याच्यामुळे माझं कलेक्शन सगळं आउटडेटेड झालेलं. त्यात मी आता झाले हेल्दी, त्यामुळे मला काही बसत नाही.
हे मेन रिझन आहे शॉपिंगचं.
मला नवीन नवीन कपडे घ्यायला नको, तर ऑफिस माझं रेग्युलर चालू झालंय. तर
ओके, नाही नेक्स्ट इन फ्युचर आपण करू, इन फ्युचर
मला काहीतरी मोटिवेशन मिळलं पाहिजे ना ऑफिसला जायला, हा बाबा नवीन ड्रेस नवीन ड्रेस घालून.
ड्रेस मोटिवेशन ऑफिसला जाण्यासाठी. क्या बात. आता सोहमभाऊंची वाट बघतोय आम्ही, ते येतीलच आपल्याला पिकअप करायला आणि then कुठेतरी जेवायला जाऊ आपण आणि मग हा व्हिडिओ आपण एंड करूया. तर फायनली सोहमभाऊ ओरा घेऊन आलेत. दहा मिनिटाचं अंतर ट्रॅफिकमध्ये कट करायला त्यांना एक तास लागला.
अच्छा, म्हणजे माझा बर्थडे.
हाय,
परवा होय, मी कॉल करतो.
ऐक
व्हिडिओ चालू काय?
काय म्हणताय?
सॉरी, आलंय खूप वेळ वाट बघायला लागली.
हा, काय ट्रॅफिक होतं का?
Thank you
हो, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
thank you.
तेच बोललो, दहा मिनिटाचा डिस्टन्स होता का तुमच्या घरापासून?
हा, पंधरा मिनिटाचा.
एक तास लागला यायला.
कसं वाटलं पुण्याचं ट्रॅफिक?
खूप भयंकर आहे. म्हणजे आम्ही गाडी जी ठेवून आलो ना हॉटेलवरती, तेच एकदम बेस्ट होतं.
मला तर गाडीच काढायला नको वाटते पुण्यात
करते. हो हो चालेल चालेल, नक्कीच.
ट्रॅफिक.
तर आपण आता औरामध्ये बसलोय आणि मला डिझायरपेक्षा खूप स्मूथ वाटते ही गाडी. फक्त केबिन स्पेस थोडासा डिझायरचा मोठा आहे, बाकी छान वाटते एकदम. तुम्ही एकदा मुंबईला घेऊन आला तेव्हा आतमध्ये बसून नव्हतं बघितलं.
हा, तुम्ही फक्त बाहेरून बघितलं.
हो, आणि आज बसलो मी औरामध्ये, खूप छान आहे गाडी. तर आम्ही आलो आता देहू रोडला, पुणे गेट रेस्टॉरंटमध्ये. ह्यावाला ते रेस्टॉरंट आहे आणि ते आता इतकी गर्दी आहे इकडे पण म्हणा, बाईकसाठी पण म्हणा किंवा कार लावायला पण, की आता आपल्याला आपली कार रोडच्या त्या साईडला पार्क करून परत यावं लागेल इकडे. सो आम्ही आता उतरलोय आणि ते आता पुणे गेट रेस्टॉरंटमध्ये जाऊ जेवायला. तर एक कोइन्सिडन्स सांगतो मी तुम्हाला आता काय झालं आमच्यासोबत, की आम्ही तीन वर्षापूर्वी I think कुरवपूरला गेलो होतो आणि तिथून रिटर्न येताना आम्ही याच हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि सोहमभाऊच आपल्याला भेटले होते. आणि आज देखील तेव्हा प्रतीक्षाचा बड्डे होता आणि आज देखील प्रतीक्षाचाच बड्डे आहे. सेम हॉटेल, सेम रेस्टॉरंट आणि सेम फ्रेंड.
सेम सीट, हाच टेबल होता.
हा हाच टेबल आणि टेबल देखील हाच होता. <laughs> कसं सगळं जुळून आलं आज एकदम अचानक, छान वाटलं पण मस्त. तर हा सोहमभाऊंचा मुलगा. तर आता असं झालंय की मला नॉनव्हेज खायचं होतं आणि बाकी माझ्यासोबत जे आहेत जसं प्रतीक्षा, श्यामलताई, त्या व्हेजिटेरियन आहेत. सोहमभाऊ नॉनव्हेज खातात, पण आज नॉनव्हेज नाही खात आहे तुम्ही, आज नाही खात, हे नका सांगू नाही तर मला बोलतो.
तर सोमभाऊ पण नॉनव्हेज नाहीत खात आहेत, त्यामुळे माझं नॉनव्हेज मी एकटा खाणार आहे, बाकी सगळे व्हेज खाणार आहेत. अरे वा, गिफ्ट मिळालं कोणाला तरी.
मी ओपन कर.
ओ my God, आवडतं गिफ्ट मिळालंय. <laughs> हां, तर भरपेट आता जेवण करून आम्ही एका म्हणजे त्याच हॉटेलमध्ये केक कटिंगचा एक वेगळा सेक्शन त्यांनी बनवला. माझ्या पाठी तुम्ही बघत असाल तर आम्ही वेटिंगमध्ये उभे आहात, तिथे ऑलरेडी एकाचा केक कटिंग चालू आहे आणि त्यांचा नंबर झाला की मग आम्ही जाऊन प्रतीक्षेचा केक कट करणार आहोत. कितवा केक आहे? तिसरा. तिसरा केक. फुक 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 फुक.
Happy
Happy birthday to you. फुकत नाही ते, अगं फुकत नाही ते.
happy birthday to you, happy birthday,
Thank you.
Happy birthday to you. हे चल केक खा, केक खा, ये केक खायला चाल.
धर तुझ्या हातात.
माऊला चर, माऊला. हम्म, या आपला फोटो काढूया.
हम्म.
ये ते
तुम्ही इकडे बघा.
लाईट जास्त आली का?
नाही का छान
हा एवढा बॉन्ड कधी तयार झाला आमच्यात समजलंच नाही आम्हाला.
छान आहे.
रेअरली भेटतो आम्ही आणि रेअरलीच भेटणं होतं म्हणा, बट त्यात हा एवढा चांगला आणि स्ट्रॉंग बॉन्ड तयार झाला आमचा.
Thank you so much Soham भाऊ आणि श्यामल, खूप छान केक आणलाय आणि मस्त वाटलं सेलिब्रेशन आणि भेटून सुद्धा. Thanks a lot. Happy birthday. अरे किती.
तर आता मी पुन्हा गेट रेस्टॉरंटमध्ये आहे आणि त्यांनी छान असा बड्डेसाठी केक कटिंगसाठी हा बॅकड्रॉप बनवलेला आहे आणि त्याच्याच ऑपोजिट साईडला चिल्ड्रन प्ले एरिया आहे जिथे लहान मुलं मगासपासून खेळतात, अजून देखील खेळतात. हे बघा, हे बघा. आणि या हॉटेलमध्ये बघायला गेलं तर सगळंच आहे. प्रायव्हेट सिटिंग आहे आणि ग्रुप सिटिंग आहे, त्यासोबत प्रोजेक्शनवरती तुम्हाला प्रोजेक्शनवरती मॅच वगैरे देखील दाखवले जातात. म्हणजे छान आहे, ओव्हरऑल कॉम्बो पॅक आहे हे रेस्टॉरंट. चला बाय, thank you. हो भेटू भेटू नक्की. हां, बाय बाय पिल्लू, बाय. सोमभाऊंना बाय बोलून रूमवरती आलो आणि आल्यावरती मला एक गोष्ट आठवली, ती म्हणजे जेव्हा त्यांना मी बाय बोललो, बाय बोलल्यानंतर मला त्यांच्याकडून आपला माईक घ्यायचा होता जो मी त्यांच्या कारमध्ये ठेवला होता आणि नेमकं मी तोच विसरलो. रूमवरती आल्यावरती मला बरोबर लक्षात आलं, तो तेपर्यंत ते खूप पुढे निघून गेले होते आणि ते बोलले की मी रिटर्न येतो, पण परत एवढ्या रात्री रिटर्न बोलवणं पण बरोबर नाही दिसत आहे. सो उद्या जाताना आणखी एकदा आपलं त्यांना भेटणं होणारच आहे. सो उद्या पुन्हा एकदा आपण सकाळी त्यांना भेटू.
मला तुम्हा सगळ्यांना thank you बोलायचं आहे यासाठी की तुम्ही जितकं माझ्यावरती प्रेम करता तितकंच प्रेम, तितकाच सपोर्ट तुम्ही प्रतीक्षाला सुद्धा दाखवलेला आहात. एवढे सगळे मेसेज केलेत प्रतीक्षासाठी बर्थडे विश करण्यासाठी. सो मनापासून thank you तुम्हा सगळ्यांचे.
Thank you so much everyone. Thank you so much for all the love and support every time. आणि खरंच मला खूप छान वाटतंय की मी फक्त माझ्या चार चार भाऊजींची <laughs> वहिनी नसून पूर्ण महाराष्ट्राची वहिनी आहे. कोण ताई बोलतं, कोण वहिनी बोलतं, पण खूप छान वाटतंय की आज एवढी माणसं जोडली गेली, तेवढी फॅमिली आपली दिवसेंदिवस मोठी होत चालली आहे आणि त्या फॅमिलीचा एक मी एक पार्ट आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. Thanks everyone, God bless you all.
ठीक आहे, तर मित्रांनो वेळ आले आजचा व्हिडिओ एंड करायची. मला माहित नाही कसा व्हिडिओ झाला आपला, पण I know की चांगलाच झाला असेल. तुम्ही देखील मला खाली कॉमेंट करून सांगा की आपला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.